मी तुमच्यासाठी आज एक डिश बनवून दाखवत आहे, चिकन लॉलीपॉप.
नमस्कार मैत्रिणींनो, हे पहा मी लॉलीपॉपचं चिकन आणलेलं आहे, म्हणजे लॉलीपॉपचे पीस आहेत.
त्यासाठी मी अर्धा किलो चिकन लॉलीपॉपचे पीस घेतले फ्रेश. आता मी तुम्हाला साहित्य दाखवते.
आता त्याच्यासाठी मी हे घेतलेलं आहे तिखट.
ह्याच्यासाठी मॅरिनेट करण्यासाठी चिकन मॅरिनेट करण्यासाठी हे लागतं.
तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं हवं तसं घेऊ शकता.
आपल्याला एक अंडं लागेल, तिखट,
एक अंडं घेतलेला आहे, तिखट मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, मीठ आणि आता हे काय आहे आपला कुकिंग कलर आहे, खायचा कलर आहे.
हळद, मीठ, हा कलर तुम्हाला हवा तर तुम्ही घालू शकता,
आलं लसूण पेस्ट घरात बनवलेली आहे, फ्रेश घरात बनवलेली आलं लसूण पेस्ट मला आवडते.
आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट, हा मैदा आहे,
आणि हा मैदा, कॉर्नफ्लॉवर तुम्हाला जे टाकायचं आहे ते तुम्ही टाकू शकता.
बटर तुम्हाला हवं तर, आणि कॉर्नफ्लॉवर.
आणि आपल्याला लागणार आहे बटर, थोडंसं बटर ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्हाला हवं तर घ्या, नाही नाही नका घेऊ.
आता मी यात मीठ टाकून घेतलेलं आहे, आपल्याला जेवढं हवं तेवढं टाकून घ्यायचं.
त्यावर त्याच्यामध्ये आता आपण चिकनला मीठ आणि हळद मसाला सगळं लावून ठेवूया.
आणि याच्यामध्ये थोडं तेल टाकते, एक चमचा.
मी मीठ टाकलेलं आहे, एक चमचाभर तेल पण तुम्ही टाकू शकता, ते पण जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता.
त्यानंतर याच्यामध्ये थोडी हळद टाकते,
हळद टाकलेली आहे आता याच्यामध्ये मी. आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये सगळे मसाले, आलं लसूण पेस्ट वगैरे आपण छान त्याला लावून घ्यायचं आहे.
आलं लसूण पेस्ट टाकते,
तुम्हाला जर दही हवं असेल तर तुम्ही दही पण लावू शकता. आता ही घरात बनवलेली छानपैकी आलं लसूण पेस्ट एकदम छान सुगंध सुटलेला आहे.
हे लाल तिखट टाकते.
आणि त्याच्याबरोबर मी आता हे तिखट, ते पण कोल्हापुरी तिखट आहे, तेच मी वापरते नेहमी.
तुम्हाला जितकं तिखट हवं असेल तितकं करून घ्या, आम्हाला थोडं जास्त तिखट लागतं. आता मी याच्यामध्ये अंड फोडून टाकते,
अंडं आता हे फोडून आपण सगळं छानसं असं हातानेच मिक्स करत आहे, कारण माझ्याकडे आता हँड ग्लोव्ज नाही आहेत. आता मी हे काय करते, छान मिक्स करून घेते त्याला, म्हणजे आपलं सगळं एक जीव करून ठेवून देऊया.
मैदा टाकते थोडा, दोन चमचे मैदा,
तुम्हाला जर हवं तर तुम्ही ते फ्रीजरमध्ये ठेवू शकता, थोडा वेळानंतर तळायला घेऊ शकता. तर मी आता हे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर पण जरा टाकलेलं आहे आणि आता आपण सगळं मिक्स करूया.
अजून थोडा टाकते मैदा,
छान असं एकजीव झालं पाहिजे असं मिक्स करूया.
हे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर.
तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं एक चमचाभर तांदळाचं पीठसुद्धा त्यात ॲड करू शकता.
आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. माझं भांडं थोडं लहान झालं असं मला वाटतं, तुम्ही घेताना थोडंसं मोठं भांडं घ्या, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित मिक्स करता येईल.
मीठ वगैरे तुम्हाला तुमच्या प्रमाणात टाकू शकता, जास्त टाकू नका, थोडं कमी पडलेलं चालतं. वरून भुरभुरता येतं पाहिजे आपल्याला हवं तर मीठ. आता आपण हे छानपैकी सगळं मिक्स झालेलं आहे. नंतर आपण ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी लिंबू पिळून घ्यायचा आहे. तो पण जर कुणाला हवं असेल तर, पण लिंबू पिळल्यानंतर पदार्थाची चव एकदम छानच वाढते, कुठलाही पदार्थ असू दे.
तर मी याच्यामध्ये थोडासा कलर टाकते,
तर आता मी ह्याच्यामध्ये लिंबू पिळून घेणार आहे.
आता थोडा कलर टाकते,
थोडासा खायचा कलर जो तुम्हाला दाखवला होता, जो आपला फूड कलर, तो मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे.
तर तुम्हाला हवं तितकं टाका, जास्त टाकायची गरज नाही. बस, आता हे सगळं एकजीव करून
कारण थोडासा कलर आल्यानंतर अजून थोडंसं रूप वाढतं, जसं आपण पावडर लावल्यानंतर आपला चेहरा तसंच आहे त्याचं पण. तर आता आपण याला कलर लावून घेतलेला आहे, लावून म्हणजे टाकलेला आहे.
हे सगळं बऱ्यापैकी एकजीव झालेलं आहे.
आता तो मी मिक्स करते, म्हणजे थोडासा लालपणा वाढतो त्याचा.
तुम्हाला पाहिजे तुम्ही याच्यात तेल पण टाकू शकता, मी नाही टाकत. मी याच्यामध्ये लिंबू पिळणार आहे.
तुम्हाला हवं तर तुम्ही दुसरा अजून कलर ऑरेंज, केशरी कलर वगैरे टाकू शकता. लिंबू टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये. आता लिंबू मस्तपैकी छान पिळून घेऊन मग आपण ते लिंबू एकजीव होण्यासाठी परत थोडंसं आपल्याला हलवायला लागेल.
आता हे आपण आहे ना अर्धा तास असं झाकून ठेवायचं,
आता आपण हे सगळं छान हलवून घेतलेलं आहे. आता तुम्ही हे असंच पाहिजे तर दहा ते पंधरा मिनिटं किंवा अर्धा एक तास तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही ठेवू शकता.
अर्धा तास झाकून ठेवायचं आणि अर्ध्या तासानंतर हे फ्राय करायला घ्यायचं आपल्याला.
चला पटकन आपली आता एक झालेला आहे टाईम, आता आपण तळायला घेऊया.
आता आपलं हे चिकन मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण हे तळण्यासाठी घेऊ शकतो.
बरं, तुम्हाला दिसेल की मी कढईमध्ये एवढंच तेल टाकले, तर कारण का मी कढईमध्ये जास्त होऊन ते ओतत नाही आणि परत ते मग आपल्याला शिळं तेल खावं लागतं किंवा फेकावं लागतं.
तळण्या चिकन मॅरिनेट झालेलं आहे, तेल मी घेऊन ठेवलं तळण्यासाठी, लॉलीपॉप तळण्यासाठी. मी जास्त तेल घेत नाही, कारण मग ते नंतर तेल वेस्ट होतं म्हणून. थोडंसं नंतर तुम्ही सुद्धा यूज करू शकता, जास्त झालं मग ते फेकावं.
मग त्यापेक्षा आपण आधीच कमी घेऊयात ना, काय फरक पडतो. थोडंसं चांगलं उकळून तेल घ्यायचं, म्हणजे उकळलं चांगलं की नंतर आपण फ्राय करायला घ्यायचं. तर आपण थोडंसं चेक करूया ते आपलं उकळलं आहे का बघूया.
तेल चांगलं उकळायला घेऊया आपण.
ओके, तर मी आता याच्यामध्ये थोडंसं एक थेंबर याच्यामध्ये पिठाचं टाकून बघणार आहे. आपलं मिक्स करून घेऊया अजून एकदा आपण. आणि आता बघूया, चला आपण तेल तापलंय का बघूया. तेल कडकडीत तापल्याशिवाय त्याच्यामध्ये लॉलीपॉप तळायला टाकायचे नाही. जर तुमचं तेल कडकडीत गरम झालं नसेल तर तुमचे लॉलीपॉप तळायला थोडासा प्रॉब्लेम होतो. लॉलीपॉप असो किंवा काही असो, कुठलीही गोष्ट तळताना तेल आधी खूप गरम करावं लागतं.
तेल अजून
नंतर पाहिजे तुम्ही स्लो गॅस करून, स्लो म्हणजे एकदम पण स्लो नाही, मीडियमपेक्षा पण थोडा जास्त गॅ ठेवावा लागतो. कारण कुठलीही वस्तू तळताना
छोटी कढई नसल्यामुळे मी पॅन ठेवलेलं आहे.
गॅस एकदम बारीक करून नाही चालत, मग त्याच्यामध्ये तेल जास्त राहतं.
आता लॉलीपॉप आपण घेऊया.
म्हणून आपण तेल जास्त कडकडीत गरम झालंय का बघायचं आणि नंतर मग आपण त्याच्यामध्ये लॉलीपॉप एक एक तळायला घेऊयात. चला आता आपला छान एक लॉलीपॉप पडलेला आहे त्याच्यामध्ये. आता हे हे जे तेल मला आत्ताच संध्याकाळपर्यंत वापरून संपून जाईल.
जास्त चांगलं पीठ आहे ना त्याला, ते आपण जे केलेलं आहे ते सगळं सामग्री याला लागली पाहिजे.
संध्याकाळपर्यंत म्हणजे आपण चिकनचा रस्सा वगैरे बनवणार असेल तर तेवढं टाकत नाही, एकदम कणभर थोडंसं टाकायचं. बाकीचं तुम्हाला यूज कराल तर करू शकता, नाही तर टाकू शकता. कारण नॉनव्हेजचं म्हटल्यानंतर आपण असं पण कुठल्या ह्याच्यामध्ये तेल वापरत नाही, म्हणून मग आधीच तळताना कमी घ्यायचं. आता आपलं हे छान लॉलीपॉप आपण ह्याच्यामध्ये पीठ कव्हर झालं पाहिजे म्हणून मी काय करते माहिती आहे, हाताने सगळं आजूबाजूचं पीठ घेऊन त्याला लेप करते. कारण का माहिती आहे, लॉलीपॉपला सॉरी आपले पीस आहेत ना चिकनचे, त्याला आपल्या जे मैदा वगैरे असतो ना तो पूर्णपणे बसतच नाही. तुम्ही किती हलवलात किती ढवळलात तरी पण त्याला हाताने थोडंसं लेपन करावंच लागतं. आणि ते केल्यानंतर अगदी मस्त असं छान बसतं त्याच्यावरती कोटिंग. आणि आता आपण छान मीडियमपेक्षा जास्त गॅस ठेवून, एकदम फास्ट पण नाही आणि स्लोही नाही, अशा प्रकारे गॅस ठेवून आपण छान खरपूस होईपर्यंत तळून घेऊयात. चला तर आपले छान लॉलीपॉप तळत आहेत. आपल्याला वाटतं आधी टाकलेलं आपण पलटून घेऊया. बघा छान एका साईडने मस्त तांबूस कलर आलेला आहे.
आपण टाकलेलं त्याप्रमाणे पलटत जायचं.
हे आपले जे दो दोन आधी पडलेले होते लॉलीपॉप, म्हणजे पडले म्हणजे पडले नाहीत तर वरून कुठून मी टाकले होते, ते छान तळलेले आहेत.
आधी टाकलेल्या ठिकाणी पलटायचं.
एका साईडून मी परतून घेतलेले आहेत. आता असं आपण अशा प्रकारे सगळं हे पाचही लॉलीपॉप जे आहेत ते आपण ते तळून घेऊयात. ओके, हे झाल्यानंतर आपल्याला जे वाटीमध्ये राहिलेले, भांड्यामध्ये राहिलेले जे बाकीचे लॉलीपॉप आहेत आपल्याला ते फ्राय करायचे. तर चला आपला छान सुगंध सुटलेला लॉलीपॉपचा, अगदी मस्त असं वाटतं का आपण कुठल्या तरी लॉलीपॉपच्या किंवा चिकनच्या चिकन फ्रायच्या दुकानाजवळ थांबलोय असं मला फील व्हायला लागलंय. कारण हे लॉलीपॉपचा एवढा खरोखर छान वास येतोय, वास सुगंध काय म्हणावं आता मला कळेना झालं.
आपण चांगले खरपूस तळून घ्यायची.
छान म्हणजे मस्तच असं चवदार असा वास यायला लागला त्याचा लॉलीपॉपचा. आणि असं वाटायला लागलं की कधी एकदा असं फ्राय करून होतंय आणि कधी आम्ही खायला बसतो. तर आता मला वाटतं आपले लॉलीपॉप जवळजवळ तळून झालेले आहेत.
आता हे आपले लॉलीपॉप एकदम क्रिस्पी तळून झालेले आहेत.
तुम्ही बघू शकता छान क्रिस्पी असं दिसतात ते.
आता आपण त्यांना काढून घेऊया.
दिसतात म्हणण्यापेक्षा झालाय पण तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही त्याच्यावर कट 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 असं मारून बघायचं, मग तुम्हाला कळेल. तर आता शिजलेत का ते पण बघा. जर आतमध्ये सफेद कलर झाला असेल, छान मस्त व्हाईट कलर झाला असेल ना, तर आपलं चिकन रेडी. तर आपले लॉलीपॉप रेडी आहेत. चला या मग खायला तुम्ही पण. मी गॅस बंद करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. चला, अशा प्रकारे माझे हे लॉलीपॉप छान तयार झालेले आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. हो, आणि तुमच्या कमेंट्स खूप छान असतात, मला खूप तुमच्या कमेंट्स वाचून बरं वाटतं.
आता हे आपले चिकन लॉलीपॉप खाण्यासाठी रेडी आहे. एकदम क्रिस्पी मस्तपैकी.
धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे खूप मनापासून की मला सगळ्यांनी सपोर्ट करता, सबस्क्राईब करता आणि कमेंट्स पण करता.
तुम्ही गरमागरम पण तुम्ही खाऊ शकता. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल वाजवायला विसरू नका.
सगळ्यांचे मनापासून मी आभारी आहे.
Thank you.
अशाच मी तुम्हाला रेसिपी.